लाज लाजून सख्यानी मोहरले सजना थांबना बोल ऐकना
कॅमेरो वाटता तसो आलो कॅमेरो धुळसो दिसता.
माझ्यामुळे आहे. कधी एकदा तुला पाहते असंच वाटू लागलं.
काय झालं माहितीये तुला सुद्धा पाहता क्षणी
हा.
कॅमेऱ्यात तसो आलो होय.
माझा सुद्धा जीव वेडापिसाळ झालेला आहे.
कॅमेऱ्यात ह्या दिसता.
माझ्याशिवाय
आणि मनाला एक तर राधे, तुझ्याशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे, म्हणून तुला पाहून जीव हा विडावला,
हम्म. काय?
तुला पाहून जीव हा विडावला.
खरंच?
तुला पाहून जीवाय लावला, तुला पाहून जीवाय लावला.
ए शांत राहा जरा. काय बोलतोय मी तुला सांगतोय.
तूच काय ते म्हणत होतात ना, तुला पाहून जीवाय लावला, तुला पाहून जीवाय लावला.
अरे शांत राहा, बोलू नकोस.
शांत नाही तू म्हणतो ते सांगतो ले,
मी तुला सांगितलं ना, जास्त बोलत राहू नकोस, झोपून राहा.
बोलू नको ते बोलले नाही नाही. हो हा बघ मी कसा झोपतो.
अगे राधे, काय झालं? राधे
पेंड्या, कृष्णा, एका वेळी आपण शांत करायला.
राधे, हम्म अगे राधे,
हे पेंड्या,
अरे ते अरे काय झालं
काय? हे गप.
बोल. काय
हे आले.
तू इथं बैस, बैस इथं. अरे बोलू नकोस, शांत राहा.
लवकर.
जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत बोलायचं नाही, समजा?
बोलला नाही, बोलला कृष्णा बोलला रे, बोलला
बोलत राहू नकोस, घाबरत राहा, स्थिर राहा.
आले हो यो हो यो आले जाऊ नको ए कृष्णा, म्हणजे जाऊ नको, मी आहे
अरे शांत.
होय आहे मी आहे.
राधे, किती वेळ झाला मी द्वारावर आहे आणि असं असते वेळी
काय ते कृष्णा आहेस ले.
हा,
तिन्ही सांजाच्या वेळी दरवाजा बंद.
दरवाजा बंद.
दरवाजा का बंद ठेवला?
स्वामी,
आणि या सदनाच्या ठिकाणी अंधार का?
स्वामी, मी दिवे लावले होते पण वाऱ्याने विझले असतील.
मग काय वाऱ्याने विझले?
दिवे वाऱ्याने.
ए कृष्णा गेला ले, अरे आहेत काय ले?
राधे, या सदनाच्या ठिकाणी कोण आहे? कोण बोलतोय?
ए कुत्ता,
काय राधे, बाजूला हो,
इंडे गप.
ए कुत्ता,
बाजूला हो.
अरे आहेत ले. अरे मी तुझा आयला इथे, मी तुझा आया आहे. अरे अरे अरे.
मेल्या पेंड्या, मेल्या. ज्या अर्थी पेंड्या इथं होता त्या अर्थी निश्चितच कृष्ण इथं होत आहे, कृष्ण होत आहे.
स्वामी.
आणि याच्यासाठी महाराजांनी दिलेली माझ्यावर जबाबदारी.
काय?
जर का कुणी कृष्णाचं नाव घेतलं असेल तर त्याला योग्य शासन घडवल्याशिवाय राहणार नाही.
स्वामी.
एकच मार्ग, एकच शासन, मथुरेच्या दरबारापर्यंत.
काय? स्वामी.
एक एक टाकलेला तेरा डाव पूर्ण होतोय, पण कृष्ण नावाला मी बंदी घातले.
महाराज नमस्कार.
आशीर्वाद. पण हे काय? अरे
ही माझी पत्नी राधा.
ही तर तुझी धर्मपत्नी आहे आणि इथे हिला का घेऊन आलायस?
खरंय महाराज, ज्यानं अन्याय अपराध केला त्याला योग्य शासन घडलं घडलं पाहिजे आणि म्हणूनच घरात सुद्धा तुम्ही सुरुवात केली आहे.
अन्याय? शाबास.
तुमची आज्ञा काय होती की कृष्ण नावाला बंदी, आणि असं असते वेळी सुद्धा या राधेनं कृष्ण नामस्मरण सदैव चालू ठेवला.
हम्म कृष्ण नाव घेतलं, नामस्मरण त्याचं चालू ठेवलं, म्हणून तू हिला इथवर घेऊन आलाय.
होय, अगदी खरं आहे,
मग अशा अन्यायी माणसाला शासन हे व्हायलाच हवंय.
अगदी खरं आहे.
आणि म्हणूनच राधे, किती माझ्या चरणाशी लागलीस, किती याचना केलीस तरी तुला क्षमा नाही. तुला काला कुट्टा कारागृहात ठेवणार आहोत.
नाही हो.
नाही, चला हिला कारागृहात इथे.
जसे महाराज तुमची आज्ञा.
मला माहित आहे हा वैरी असा तेरा डाव टाकल्याशिवाय हाती येणार नाही, आणि म्हणूनच हे मला घडवावं लागलंय. पाहूया.
शंभर धागे दुःखाचे, एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र मानवा तुझिया आयुष्याची, एक धागा सुखाचा.
हे गोपाल कृष्ण, आतापर्यंत तुझी भक्ती मनभावी सेवा केली रे. तुला पूजिले, तुला भजिले रे, पण हे दुःख माझ्या संसारात का देवा, का देवा? या काळकुटांना, या कारागृहात मी निरदा स्त्री. देवा धाव म्हणते ना, धाव म्हणते ना. कृष्ण कृष्ण जय गोपाल कृष्ण, कृष्ण कृष्ण जय गोपाल कृष्ण, हरि रे कुंज मुरारी, हरि रे कुंज मुरारी, आळविते रे तुला गोवर्धन गिरिधारी, आळविते रे तुला गोवर्धन गिरिधारी, आळविते तुला गोवर्धन गिरिधारी. कृष्ण कृष्ण जय गोपाल कृष्ण, हरि रे कुंज मुरारी. हे कृष्णा, का म्हणते ना? कृष्ण कृष्ण जय गोपाल कृष्ण, हरि रे कुंज मुरारी, आळविते रे तुला मुकुंदा गोवर्धन गिरिधारी, आळविते रे तुला मुकुंदा गोवर्धन गिरिधारी, आळविते रे तुला मुकुंदा. हरि हरेश्वरा माधवा,
हरिहर हरेश्वरा, हरिहर हरेश्वरा, हरिहर हरेश्वरा, केशवा गोड तुझा महिमा.
गुण तुझे गाता माधवा कंठ हा शिनला. हे कृष्णा, गुण तुझे गाता माधवा कंठ हा शिनला, गोकुळधामी प्राण जिनला लीला तव न्यारी. हे कृष्णा, गोकुळवासी प्राण जिनला लीला तव न्यारी.
आळविते रे तुला मुकुंदा गोवर्धन गिरधारी, आळविते रे मुकुंदा गोवर्धन गिरिधारी आळविते रे तुला मुकुंदा.
अगं हे राधे,
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं.
शुद्ध भाव ज्याचा झाला देव त्यासी कधी नाही दुरावला. म्हणून या माझ्या राधेच्या सुखार्थ, राधेच्या हितार्थ कृष्ण इथपर्यंत आला. नाट्यरसिक हो, अहो मामा, प्रत्येकाचं नातं हे अद्वैत आहे, ते नातं परमेश्वरानं जोडलेलं आहे. म्हणून तुम्ही माझे मामा या नात्यानं हा तुमचा भाचा तुम्हाला नमस्कार करतो आहे.
माझ्या शिष्टाचाराप्रमाणे नमस्कार केलायस म्हणून मी तुला आशीर्वाद देतोय.
हम्म
पण हे वैर्या, आपल्या पावलानं तू इथवर यावास.
पण काय, हे वैरत्व आता संपवा लवकरात लवकर.
इथं मी तुला इथं आलोय, तुझ्या पावलाला तू इथं आलाय, अर्थात त्या वैर्याला संपवण्याशिवाय तुला जाऊ देणार नाही.
हम्म मामा, विकृती जागृत झाली तुमची आणि या विकृतीनं तुम्ही ठरविलात कृष्णाचा शेवट करून आपल्या मनीची मनीषा पूर्ण आपल्याला करायची असेल. स्वीकारलंय कृष्णाला आपलं आव्हान.
आहा भाव फुलानू पथभूषवा, भाव फुलानू पथभूषवा, प्रभुजी चाहुल येता अवचित, प्रभुजी चाहुल येता अवचित, आनंदाचे दल फुलवा, भाव फुलानू. आहा वाही वाऱ्या गंधा मोहक जाणीव प्रभूची त्याला नितवत. वाही वाऱ्या गंधा मोहक जाणीव प्रभूची त्याला नितवत. त्या गंधाचा चराचराला श्वास हवा, भाव फुलानू पथ भूषवा. आहा.
शस्त्र खाली का ठेवलं?
आपल्या मनाची इच्छा आहे ती या कृष्णानं जाणलेली आहे.
हम्म. हम्म.
आपल्या कंडूंचं शमन करण्यासाठी आपण मनात मनोदय ठरलेला आहे, तो मला पूर्ण करायचा आहे.
हम्म. अरे कृष्ण, माझ्या कंदूचा शमन करण्यासाठी यावेळी शस्त्र हाती ठेवलंस आणि मल्लयुद्धासाठी तत्पर झालाय.
हम्म.
स्वीकारला मी तुझा आभार.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं जानकी वल्लभं जानकी वल्लभम्.
तुम्ही वाईट नव्हता, पण तुमच्या अंतर्यामी भरलेला अहंकार आणि कृष्ण तिरस्कार, विरोध भक्ती तुम्ही माझी केला.
हा
तरी पण प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणं देव या नात्यानं माझं कर्तव्य आहे. मामा, शेवटच्या समयी तुमची अशी कोणती इच्छा आहे जी या तुमच्या भाच्यानं पूर्ण करावी?
हे कृष्ण, चंद्र सूर्य असेपर्यंत तुझ्या आणि माझ्या नावाची कुरफट झाली पाहिजे, अजरामर राहिला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
बोला. तथास्तु, तथास्तु.
धन्य धन्य झालं.
तुमचं नाव आणि माझं नाव विश्व चराचरात सतेज राहील आणि ते कोणत्या तऱ्हेनं असेल तर ऐका.
कोणत्या?
वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्णौ वंदे जगद्गुरु, कृष्णौ वंदे जगद्गुरु, कृष्णौ वंदे जगद्गुरु.
जय गोपाल कृष्ण, जय गोपाल. तो फार काळ मला देण्यासाठी येतोय. आ, आ, आ.
हे देवा, यावेळी घडलेला
प्रकार मी पाहिला, पण तरी सुद्धा अंतरी शंका आहे.
शंका?
हा,
अशी कोणती शंका?
जगनिंदतेला पात्र ठरणारी माझी पत्नी म्हणजे ही राधा.
हम्म.
हिचा स्वीकार मी कोणत्या मार्गाने आणि कसा करावा?
नाही दादा, तुम्ही पाटील आहात, अर्थात जनमानसात तुमची प्रतिमा काय आहे देवकीनंदन गोपालकृष्ण जाणतोय. पण माझ्या राधेवर आपण जो तिरस्कार केला, लांछन या विश्वानं लावलं, पण ते चुकीचं आहे. राधा ही माझी पवित्र आहे, राधा ही कृष्ण भक्त आहे. आणि ती कशी असेल तर राधेने आतापर्यंत आपल्या जीवनात चुकीचं पाऊल केव्हाही टाकलं नाही. राधा माझी कोण आहे तर ऐका, राधा ही माझी देव आहे, राधा ही माझी आई आहे, राधा ही माझी गुरु आहे. आता देव कशी? विश्व चराचरात प्रत्येक भक्त वावरतो आणि भक्ताच्या मनातील इच्छित पूर्ण करतो तो देव असतो. मी जरी या विश्वाचा देव असलो तरी पण हिनं आई म्हणून मायेचा घास माझ्या मुखात घातला. आता बहीण कशी? तर ज्या ज्यावेळी दुष्ट दुराचारी दानव उन्मत्त झाले त्यांचा शेवट करण्यासाठी बहीण म्हणून तिनं मला पुढं सरसाविलं. आणि ते कशा तऱ्हेनं असेल? कृष्णा, सत्य हा प्रत्येकाचा धर्म असतो आणि तो प्रत्येकानं अबाधित ठेवायचा असतो. तू दुष्टांचा संहार करून हे विश्व भयमुक्त कर, अशा तऱ्हेनं हिचं माझं नातं आहे. आणि एक समजा राधा ही माझी पवित्र नाही, राधा ही आपल्या जीवनात कलंकित आहे, अशी कोण स्त्री आपल्या मुखातून शब्द बाहेर टाकेल, जनमानसात हिची निंदा नालस्ती होईल, अशा स्त्रीला या कृष्णाचा शाप आहे.
असा कोणता?
आणि तो शाप कोणता असेल तर या माझ्या राधेला जो कोणी दूषण देईल ती वैधव्याच्या पंक्तीला बसेल, वैधव्याच्या पंक्तीला बसेल. तुम्हा दोघांचा संसार पुन्हा जोडून नव्यानं संसार करा.
तेव्हा जशी तुझी इच्छा. माझ्या सहित.
पायी शिर्डीला येतो साईनाथ.